जेवढं उत्पन्न सरकार ठरवेल त्या उत्पन्नाच्या वरती जे असतील त्यांना कोणालाही आदिवासी आरक्षण सोयी सवलती लागू होणार नाही. काही ठिकाणी आम्ही समाज जागृती करत फिरतो, त्यावेळी आम्हाला काही लोक सांगतात, अरे आम्हाला काय घेणं देणं, तुम्ही नोकरीला लागाल. अरे हो, यावेळेस आता ते आपल्या भावावर नोकरीला लागतात, ठीक आहे ना, पण तुमची पोरं नाही लागतात. काही जण सांगतात अरे आम्हाला घरकुल नाही. अरे जर समजा ह्या गोष्टी जर झाल्या, पेशा संदर्भात जर समजा काही वेगळी आपल्या विरोधामध्ये जर समजा काय झालं तर ह्या सगळ्या सोयी सवलती सगळ्या बंद होतील. मग तेव्हा काय करणार? आता आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपले आरक्षण आहे म्हणून ग्रामपंचायत सदस्य आहेत, तिथे सरपंच आपले आहेत. पण जर समजा हे जर ह्या जर आरक्षणावर कोणी गदा आणत असेल तर एक विचार करा की आता आपले सरपंच उपसरपंच सदस्य असताना आपली ही स्थिती आहे. ही बघा इथं पब्लिक किती जमलेली आहे. तर ज्या वेळेला जर समजा या आरक्षणावर गदा आली तर मी तुम्हाला भविष्य सांगतो की हे आपले आदिवासी जे काही तरुण तरुणी आपण जे आहोत ना, काय तुडवले जातील, त्यावेळेला काय करणार? त्यासाठी आपल्याला आपली एकी जेवढी वाढत जाईल तेवढी वाढवली पाहिजे. घराघरातून जेवढे काही आपले आई वडील समजा वयस्कर असतील त्यांचा सपोर्ट घेतला पाहिजे, भाऊबंद असतील. या ठिकाणी जे सुशिक्षित तरुण आहेत, तरुणी आहेत, या सर्वांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असला पाहिजे. आज मी या ठिकाणी आलो, मी माझ्या मुलीला आणि त्याच्या आज शाळेत जायचं नाही. ती बोलते का रात्री एक वाजेपर्यंत माझी मुलगी हे सगळे काही बॅनर्स आहेत ना, हक्क पाहिजे आम्हाला, आम्हाला भीक नको आहे कोणाची. हा पेसा कायदा हा आम्हाला संविधानाच्या आधीपासून दिलेला आहे, तो आम्हाला फक्त टिकवायचा आहे. आणि तो टिकवण्यासाठी आता या ठिकाणी आपल्याला चारोटी जो काही रास्ता रोको आहे, कोणताही पक्ष, सामाजिक संघटना कोणत्याही नको, पण त्या ठिकाणी आपल्याला जाऊन समर्थन दाखवायचं आहे. आपल्या आदिवासी समाजाची काय ताकद आहे ती ताकद आपल्याला या ठिकाणावर जाऊन आणि दाखवायची आहे. आणि ज्या वेळेला आपण हे काही रास्ता रोको करणार आहोत, इतर कोणती असहकार andolan करणार आहोत, ग्रामपंचायतीचं कामकाज बंद करणार, इतर कोणत्या गोष्टी बंद करणार, त्यावेळेला सरकारला आपल्या म्हणजे त्या ठिकाणी जे andolan चाललंय त्याची दखल घ्यावी लागेल. या कंत्राटी भरती ज्या आहेत त्या रद्द कराव्या लागतील आणि या ठिकाणी आपल्याला परमनंट नियुक्ती द्यावी लागतील. आपली पिढी सुधारेल याच्याने. आणि यासाठी सर्वांनी आता इथे बसलेला शांत शेवटपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यांचा सहभाग पण वाढवायचा आहे. या ठिकाणी शेवटचं फक्त एवढंच सांगतो, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या.
आमच्या मागण्या मान्य करा, नाही तर खुर्च्या बिरसा मुंडा करे पुकार.
खाली करा.
पेसा भरती, पेसा भरती.
झालीच पाहिजे.
धन्यवाद.
थोडक्यात जास्त मांडणार आहे की तो आदिवासी एकोणीसशे बेचाळीस साली आपल्याला तो दिला की आदिवासीच्या खरोखर इथे आपण आपली ह्या भूमीमध्ये आपण पहिले जन्मलो, आपण इथे झाल्यानंतर जाती ते झाल्याचे कोणी खोटे वाटल्याचे आपल्याला माहिती आहे. पण आम्हाला इथे आता हा आम्हाला पूर्ण जेव्हा ठाणे जिल्हा ठाणे जिल्हा असता होता त्याच्या.
कंत्राटी भरती रद्द करा. कंत्राटी.